आपण पाहत आहात Vishwa News Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय Vishwa News Marathi. दुपारचे 4 वाजलेले आहेत. बातमी आहे कुरनूर धरणाच्या संदर्भातली. आपल्याला माहिती आहे, मागच्या 2 दिवसात कुरनूर धरणाच्या पाणीसाठ्यामध्ये वाढ झालेली आहे. बोरी आणि हरणा नदीच्या विसर्गामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि त्या अनुषंगानं आता धरणामध्ये पाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. यामुळे अक्कलकोट शहर आणि तालुक्याचा तसंच शेतकऱ्याचा सिंचनाचा प्रश्न देखील मार्गी लागण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. आपण बघतोय दृश्य, कुरनूर धरणाची ही ताजी दृश्य. आमचे प्रतिनिधी सचिन पवार यांनी या संदर्भात आढावा घेतलेला आहे. त्या ठिकाणची ग्राउंड रियालिटी त्यांनी सांगितलेली आहे. आपण विश्व न्यूज मराठीवरती कुरनूर धरणातील पाणीसाठा आपण बघतोय. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा होती आणि यामध्ये मागच्या आठवड्यापासून तुळजापूर, शहापूर, गुजनूर तसंच हरणा नदीच्या लाभक्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं पाणीसाठ्यात वाढ होताना आपल्याला दिसत आहे. अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक चांगली बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे कुरनूर धरण यावर्षी लवकरच 100% भरणार की काय अशा प्रकारची स्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आमचे प्रतिनिधी सचिन पवार यांनी खास कुरनूर धरणावरती जाऊन या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. ज्या पद्धतीनं उजनी धरणामध्ये पाण्याची आवक वाढलेली आहे, त्याच धर्तीवरती कुरनूर धरणामध्ये देखील आता पाणीसाठा वाढताना आपल्याला दिसून येत आहे. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन पवार यांनी.
नमस्कार, विश्व न्यूज मराठीसाठी मी सचिन पवार. आपण सध्या आहोत अक्कलकोट तालुक्याला वरदान ठरलेल्या कुरनूर धरणावर. खरं तर गेल्या मुसळधार पावसामुळे कुरनूर धरणाच्या पाणीपातळीमध्ये किंचित वाढ झालेली दिसून येत आहे. कुरनूर धरण हे पूर्णतः खरं तर तुळजापूर तालुक्यावर अवलंबून आहे. जेव्हा तुळजापूरच्या भागामध्ये पाऊस पडतो तेव्हा धरणाला पाणी येते. त्यामुळे कुरनूर धरण भरणं हे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत आवश्यक आहे. गेल्या 2-3 दिवसापूर्वी जो मुसळधार पाऊस झाला कुरनूरसह परिसरामध्ये आणि तुळजापूर तालुक्यामध्ये काही प्रमाणात पाऊस झाल्यामुळे धरणाच्या पाणीपातळीमध्ये किंचित वाढ झालेली आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीपातळीमध्ये 3 ते 4% या ठिकाणी वाढ झालेली दिसून येत आहे. आपण दृश्याच्या माध्यमातून बघत आहात की हरणा आणि बोरी नदीमध्ये या ठिकाणी पाणी आलेलं आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीपातळीमध्ये वाढ झालेला आहे. कुरनूर धरण हे तुळजापूर तालुक्यावर अवलंबून असल्याने जेव्हा तुळजापूरमध्ये पाऊस पडतो किंवा त्या भागामध्ये पाऊस पडतो तेव्हाच हे धरण भरतं.
हरणा आणि बोरी नदीच्या संगमावर हे धरण बांधण्यात आलं असून या धरणावर जवळपास 3 नगरपालिकेचा पाण्याचा प्रश्न अवलंबून आहे. अक्कलकोट, मैंदर्गी आणि दुधनी या तिन्ही नगरपालिकेला पाण्याचा प्रश्न अवलंबून आहे. तसेच कुरनूरसह परिसरातील जी शेती ओलिताखाली आली याच धरणामुळे ओलिताखाली आली, त्यामुळे अनेक बागायत क्षेत्र कुरनूरसह परिसरामध्ये आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हे धरण भरणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे येणाऱ्या काही काळामध्ये धरण भरेल असं शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. गेल्या वर्षी प्रचंड दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, त्यामुळे त्याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना सहन करावा लागला आहे. त्यामुळे यावर्षी धरण भरेल अशी आशा सर्व शेतकऱ्यांना आहे. सध्या तरी धरणामध्ये 8 ते 9% पाणीसाठा शिल्लक असून येणाऱ्या काळामध्ये जेव्हा मुसळधार पाऊस परिसरामध्ये होईल किंवा तुळजापूर तालुक्यामध्ये पाऊस होईल तेव्हा धरण 100% भरणार आहे. विश्व न्यूज मराठीसाठी मी अक्कलकोटहून सचिन पवार.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.